माहिती घ्यायची आहे विविध आकाराची. यामध्ये कसा आकार कुठले कुठले आहेत बघा. ह्याला काय म्हणायचं? आयत.
आयत.
हा कोणता आहे?
चौकोन.
चौकोन. हा कोणता आकार आहे?
गोल.
आणि हा कोणता आकार आहे?
त्रिकोण.
त्रिकोण. मग आपण हे आता एकत्र केलंय हा. आता प्रत्येकाने आपापले आकार वेगळे करा. बाजूला करा, कुणाला काय सांगितलंय ते. हा, आपापल्या समोर घेत करा. लांब सरका, मागे सरका जरा. हा, घ्या. आणि सांगायचं तुम्ही काय गोळा केलाय ते, कुठला आकार जमा केलाय सांगायचं. सरका बाजूला. असू दे. हा हा, आयत. तुला कुठला सांगितलं? हा, गोल. हा, बस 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 बस. ठीक आहे तू. हा, थांबा जरा, सरळ बसा. हा, सांगा. बस. थांबा, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, एखादी घेऊ दे. थांबा, तुला देतो दुसरं. यातला घे. हा हा, तू सांग कोणता, हातात घेऊन सांग, हा कोणता आकार आहे? हा, गोल काय काय असतं रे?
संत्री.
संत्री आणि ऍपल, बरोबर आहे.
ॲपल.
तू कुठला आकार घेतलाय? चौकोन.
चौकोन.
चौकोन काय असते रे? पाटी.
पाटी.
हा, छान. आता तू घे, तू सांग कुठला आकार आहे. हा आकार कोणता आहे तुझा? त्रिकोण. मोठ्याने सांग.
पिझ्झा.
हा.
आणि समोसा.
समोसा. अँगल.
अँगल.
हा, त्रिकोणी असते, बरोबर का? हा, तुझ्या सांग कुठला आकार आहे?
पाटी.
चौकोन. हा आकार कोणता आहे?
चौकोन.
हा, चौकोन काय काय असतंय?
पाटी.
मोठ्याने सांग. पाटी.
पाटी, गॅस, बालका.
हा, हे भिंत.
भिंत.
हा, आणि काय?
डब्बा.
हा, छान. ठीक आहे. आता आकार कळाला ना तुम्हाला? आणि हा आकार कोणता आहे? आयत.
आयत.
आयत कुठल्या आकाराचा आहे? फळा सुद्धा आयत आकारचा असतो. हा, आता हे आपण काय घेतली आकाराची माहिती.
माहिती.
आणि एकदा सांगा. आयत.
आयत. गोल.
गोल.
गोल. त्रिकोण.
चौकोन.
चौकोन. त्रिकोण.
त्रिकोण.
कोण.
चौकोन.
चौकोन.
ठीक आहे.